शेतकरी मित्रांनो थांबा, यावर्षी कापूस बियाण्याची निवड करताना जास्त गडबड करू नका आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, यावर्षी भरपूर सारे शेतकरी US ॲग्रीसीड कंपनीचं 7067 या कापसाच्या वाणाची तिथं लागवड करण्याच्या विचारात आहेत. या वाणासंदर्भात अतिशय थोडक्यात मी तुम्हाला माहिती देण्याचा इथं प्रयत्न करतो. शेतकरी मित्रांनो, हे वाण आहे तर हे अतिशय लवकरात लवकर येणार वाण आहे. या वाणाची जर तुम्ही लागवड करून फरदड धरण्याच्या विचारात असाल तर कुठल्याही प्रकारे तुम्ही या वाणाची तिथं फरदड वगैरे धरू शकत नाही, कारण एक समान एक साथ जी बोंड असतात तर ती फुटतात आणि आपल्या 2-3 वेचण्यामध्येच पूर्ण कापूस आपल्या तिथं घरी आलेला आपल्याला पाहायला मिळत असतो. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसरी गोष्ट अशी लक्षात घ्या, हे जे वाण आहे तर हे जास्तीत जास्त उंच वाढलेलं आपल्याला पाहायला मिळतं. जास्तीत जास्त उंच वाढत असल्यामुळं आपल्याला या वाणाचा शेंडा खुडणी करून घेणं तिथं खूपच गरजेचं आहे. ज्यावेळेस हे वाण आपल्याला 5-5.5 फुटाच्या आसपास हाईट उंच वाढलेलं पाहायला मिळतं तर अशा टायमाला आपल्याला कापसाचे आपल्या शेंडे खुडून घेणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या वाणाच्या एकंदरीत बोंडाच्या साईजचा जर विचार केला तर इतर वाणांच्या तुलनेत आपल्याला या वाणाचं बोंड तिथं बारीक असल्याचं पाहायला मिळतंय. म्हणजे जास्तीत जास्त 4 पाकळ्याचे बोंड असल्यामुळं कापसाचं बोंडाचं वजन देखील आपल्याला कमी भरलेलं तिथं पाहायला मिळत असतंय. परंतु शेतकरी मित्रांनो, जलद गतीनं येतं, जास्तीत जास्त बोंड आपल्याला या कापसाच्या झाडाला तिथं लागल्यामुळं आपलं जे एकरी उत्पन्न आहे तर ते सरासरी 10 क्विंटलच्या आसपास तिथं आरामात निघू शकतं. परंतु फरदड वगैरे धरणं शक्यतो या वाणाने काही शक्य होणार नाही. मित्रांनो, एकंदरीत तुम्हाला या वाणाची लागवड करून किती उत्पन्न निघलं होतं खाली कमेंट करून सांगा आणि हाच व्हिडिओ इतर जे तुमच्यासारखे शेतकरी मित्र आहेत तर त्यांच्यापर्यंत शेअर करायला मात्र कधीच विसरू नका. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.